या समोर घर गो आई तुझं उमजवत्या.
आरती चालू आहे त्या, बाकी पोरा तयारीला लागल्यान, आंघोळ करतात. आम्ही आंघोळ नाही करणार आता, आम्ही डायरेक्ट मढला जाऊन आंघोळ करू. आता फक्त हातपाय धुतल्यान आम्ही. आता भेटू पुढं. हा तयार होईल वाटते.
संदेश नाना चहा पिताना
हातान बघ ओरा ओरिओ त्याचे नानाचे चार चार ओरिओ घेतले.
सगळं ओरिओ तिथे
बिन पालखी चालली निघते, निघली पोरा. आस्ते आस्ते उजडत चालले, उजडले चावरा चाललं आस्ते आस्ते. पोरा पण हात आपले माग. ते दोघं गेले वाटते बालकुम मध्ये. थग लाईफ ना, व्हिडिओ काढायसाठी थांबवता ना आम्हाला. आया चाला तर राम रेला होता. आताशी साडेसहा किलोमीटर चालून होईल आमचा. यावेळी जाम टाइमपास होईल आमचा. पालखी पण जाम पुढे गेली, आता काही भेटणार नाही शूट पण करायला, सगळा लपडा होईल. छान एकदम सूर्य. पालखी भेटली नाश्ता करताना आपली. जाम फास्ट आलो तरी मी एकटाच, बाकीचा हात.
आता पालखी चाल पुढं. आता आम्ही जातो महडला, आंघोळ करतो, त्या गणपती बाप्पाला भेटतो आणि पुढे हे करतो. नाही वाटते इकडे नाश्ता वाटते, काय माहिती काय थांबलं तर करा नाश्ता आहे म्हणजे आया नाश्ता करायला आता थांबतले नाश्ता आहे. मिसल पाव आहे, मिसल. पोरांना आया पण नाश्ता नाही भेटला, मग आता पोरा निघताना पुढे जावाला. आमचा नाश्ता जाम लेट होईल यावेळी. आता पोरा डायरेक्ट नदीजवळ चालली. हे डुकऱ्या बादलो फोड चाले, फोड आहेत फोड. मोरया. चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
आम्ही येतो गणपती बाप्पा.
महाड उसका बदक बदक हात ना पिल्ला बघ, कडकत पिल्ली पिल्ली कडकत. तर काय रेडी जायलो, आंघोळ केली, मस्त फ्रेश जायलो आणि आता पोरं थांबल्यात आपली. अर्धी जण वरती गेलं ना आंघोलीला आणि अर्धे आया गेले माग. आता जाऊ दर्शन घेऊ आणि पुढचा काम चालू करू. पोरं चालले दर्शनाला आपली. आतमध्ये फोन अलाउड नसेल आपल्याला, तरी पण बघू घ्या आपण. गर्दी आहे थोडी, चला तरी बघू. दर्शन घेऊन जायला आता फोटो काढायला जाऊ आणि मग आम्ही निघू चालत वापस. वापस नाश्ता करायला काय तरी थांबलो तर थांबून यांचं ते पण नाही करणार, डायरेक्ट जेवायला घाटान.
लवकर निघाला पाच चालू असेल फार.
ते गेलं गाडीन आलतं, ते जवळ जण आलतं ते गाडींशी गेलं, आम्ही गावांशी चाललो. आता बघू घाटान पोचायला कवरा व्हायला लागते आम्हाला. पालखी भेटेल नाही भेटेल काही माहिती नाही, पण ट्राय करू आम्ही पालखी भेटायची. गावांशी जस्ट निघून आता मेन रोडला लागलो. आता इकडची दोन तीन किलोमीटर असेल खोपोली नदी. बघू आता कवरा.
काय काय गेला?
महाराज खोपोली जस्ट एंट्री केली आम्ही खोपोलीमध्ये. तर मार्केटमध्ये जाऊ नंतर. खा छान केलंय. इकडं पण थोडा वैताग येते रे चालायला. काय खायला? काहीतरी खायला लागेलच. Samaira sports, only Samaira sports. हे बघ समायरा स्पोर्ट्स, मागचं नाव बघू तर समायरा स्पोर्ट्स. चला आमचा नाश्ता करून जायला आम्ही निघतो. चला हे निघू, चला आपण. खोपोली नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता खोपोलीमध्ये मार्केटचे आगमन चालू, त्या लवकर जावं लागेल. पालखी थांबले आमच्यासाठी घाटाच्या खाली. जेवढा लवकर जातील तेवढा लवकर चाललो. आवरे घाई नाही लो पण आया पालखीत नाही थांबले आम्हाला. हे बघ हे आणि हे तरी थांबल्या नशीब आम्हाला. बघ गेलं हे आम्हाला टाकून, नुसताच पास आलो आम्ही. आवरे बस होईल आराम आता. दो किती वाजले रे? एक वाजला का? किती वाजला आपले? बारा दहा होईल. आयलो आम्ही आया, पालखी गेली आम्हाला टाकून आयशीच. आता निघता आराम करून.
आता दोन तास लागतील बोलते घाट चढायला.
अरे लवकर ब्लॉग आहे.
दादा त्यावेळी नाटकं केली नियवाची आणि गेलं गाडी नदा. हा लय कठीण काम आहे, जाम बेकार दम लागते. हा येत हे बघा दमले पुरा जाम. थेट नाही आपला थेट होईले. दाढी केली आणि काय दाढी केले कोण देतान का सांगा कमेंट करून.
नाही रे,
कलाकार फायनली सिंगरोबा मंदिर. अय काय चटका लागापर्यंत चालतं तू, चल आतमधीन.
चालायची वांदे ते नाही खेच लागले.
थांब बदला.
लंगडे माया लंगडे देवा उद्या रे यावर्षी.
वाजत गाजत बोलता नाही थांबाचा, कंटिन्यू करायचा.
जागेचं काम होतंय, बिल्डिंग उभी राहू दे आमची.
हा मग मग लगेच लगीन करायचा.
बिल्डरला बोललो, अरे बांध ना, लगीन करायचं आहे.
फायनली गाईस पोचलो, कुथत कुथत पोचल्या. अजून ये बघ, ही ही गाडी बघ, लय कठीण. दरवर्षीप्रमाणे लास्टचा जेवण आमचाच असते. लास्टची गाडी कारण आम्हीच आणतो.
गाडी आलेली आमच्या इथं.
हा
फक्त आम्हाला
जेवायला घेतला आम्ही. आमची लास्टची गाडी बघा. संदेश भाऊ डेंजर वाला मोठा घास मारले संदेश नानी. मिल्कशेक आहे वाटते कोणाचं तरी. काय आहे? दूध आहे आणि काय कोणाचं आहे?
कोकम सरबत.
होममेड रोज रोज आहे. आज काल कोकम सरबत पेले, आज रोज मिल्कशेक, रोज मिल्कशेक. फुल आराम चालू आहे पोरांचा.
हे ताक कुठे आहे ताक? अरे ताक काही नाही होत.
नाही नाही काही नाही होणार. ता हा घे घे, ऐसाच फिरव.
मँगो ज्यूस बर्थडे अख्खा ठेवूया. पण तुझ्या कानाला लागेल तो हातात.
साखर टाकायला लागलं. नाही रे, तो यो पाहिजे भाजीचा.
वा, आता भारी लागल, आता वास येईल. वास टाक टाक टाक, सफेद
सगळा नको टाकू, जाम निघतात.
आता मल बिल निघला पाहिजे.
मी हाताचा नाही काढणार पण त्याच्या टाकायला. बस. चलो दस रुपये, दस रुपये, दस रुपये. मोहब्बत का शरबत. बरफ नको टाकू, बरफ नको टाकू. बोल ना, यो आता नाही, यो निघता ना.
थांब थांब, आता बघू बर्फ काढले जरा.
पालखी घेऊन निघलो आता मेन घाटाला. तर गाईज आम्ही एक्सप्रेसला पोहोचलोय आता आणि आमची पोरं येतात तिकडनं मागून आणि पालखी चाललंय पोडून. फुल ट्रॅफिक होईल एक्सप्रेसला रे. खंडाळा बोगदा हे डेंजर गेलाय हो.
तर आता आम्ही खंडाळा लोणावळामध्ये एंट्री करतो. नॉनस्टॉप चालत आईला आवरी खात होते आमचे. आता डायरेक्ट खाली आराम करू थोडा वेळ. तरी आला कणाची गाडी होईल अशी अशी पुढे. चला आता नाश्ता करायला थांबू आम्ही. पालखी आहे थांबले. या बाहेर रोज रॉयल्स आहे. चला विश्रांती करून झाली आमची. आता आम्ही पण निघतो पुढं. चला मित्रांनो, पालखी पण निघली.
जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड तणी नैना, दास रामाचा वडपासे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्ष सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे.
पालखी घेऊन निघलो आता माहेर घरान जायला. आता कौरायला लागते बघू. माहेर घरांची मजा दाखवीन तुम्हाला थोड्या वेळान.
उदो उदो जय जय उदो उदो
माझ्या एकविरायचा माते की जय, काळजाई माते की जय,
माहेर घर.
यांच्या मागे घे.
ए संजीत.
जस्ट दर्शन घेऊन आलो. जाम गर्दी होती त्या, मजा पण जाम होती. तुम्हाला व्हिडिओ दाखवीनच काय मजा होती ती. जाम इच्छा होती त्या नाचाची, पण आम्हाला टाइम नव्हता म्हणून जास्त वेळ नाही नाचलो, थोडा वेळ नाचलो. आणि मेन पालखी पण भेटली पांडवांची आम्हाला.
अरे आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला, आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला, आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला, आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना.
सूर्यासमोर घरू गो आई तुझं उंगवत्या, सूर्यासमोर घरू आई तुझं उंगवत्या, सूर्यासमोर घरू गो आई तुझं उंगवत्या, सूर्यासमोर घरू. आई तुला बापानी बापानी काय दिलं दानू गो आई तुला बाप तल अंगोलीला अवध दिलाय दानू गो तल अंगोलीला अवध दिलाय दानू. आई तुला आईनी आईनी काय दिलं दानू गो आई तुला आईनी आईनी काय दिलं.
फायनली.
जोडीला आई तुझे जरी परी, साथीला तुमच्या घोलाई अय्या.
फायनली हळू पोचलो.